टाटा कंपनीच्या सी एस आर फंडातून व सस्टेनाबिलिटी इनिशिएटिव्हच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यातील चार जिल्हा परिषद शाळांमध्ये ग्रीन स्कूल प्रकल्प राबवण्यात आला. या ग्रीन स्कूल प्रकल्पामध्ये नैसर्गिक ऊर्जा वापरासाठी सोलर, पावसाचे पाणी जमिनीत जिरविण्यासाठी रेन वॉटर हार्वेस्टिंग, कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी कचरा विघटन मशीन, वृक्षारोपण, ग्रीन आर्मी टीम, पाणी बचतीसाठी low flow water taps, science park भेट, पर्यावरण आणि शाश्वत राहणीमान या विषयावर कार्यशाळा आदी उपक्रम राबवले. हा प्रकल्प राबवल्याने या चारही शाळांच्या माध्यमातून नैसर्गिक ऊर्जेचा वापर होईल. पावसाचे पाणी जमिनीत मुरल्यामुळे जमिनीत पाण्याची पातळी वाढेल. लो फ्लो टॅप्समुळे पाण्याची बचत होईल. मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केल्याने पर्यावरणास व मानवास मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. तसेच अशा चांगल्या प्रकल्पासाठी टाटांसारख्या कंपनीने यांचा सी एस आरच्या माध्यमातून आर्थिक सहकार्य करून आमच्यावर विश्वास ठेवल्यामुळे असा हा मोठा आणि पर्यावरणाला अनुकूल असा प्रकल्प आम्ही करू शकतो.
बाबी आपल्याला इंटरनेटच्या माध्यमातून म्हणा किंवा टी व्हीच्या प्रक्षेपणाच्या माध्यमातून ज्या काही ऑडिओ व्हिडिओ आपल्याला त्या माध्यमातून ज्ञान मिळायला पाहिजे, पण लाईटच्या कमी अधिक सुविधामुळं आपण त्याच्यामध्ये फार दूर राहतो आणि जगाचं आज करीत असणाऱ्या ज्ञानापासून आपण ग्रामीण भागातली मुलं प्रयत्न करून देखील थोडंसं आपल्याला तिथपर्यंत जाता येत नाही. आणि म्हणून ज्यांच्याकडे लक्ष्मी त्यांच्या दारामध्ये आहे तिला प्रसन्न करणारा असे आटम.